शेतकरी मित्रांनो नमस्कार. Digital Yuva Shetkari या आधुनिक शेतीविषयक माहिती देणाऱ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Melody Duo या बायरच्या नामांकित बुरशीनाशकाबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याचा योग्य वापर कशा पद्धतीने करायचा, कोणकोणत्या रोगाच्या नियंत्रणासाठी आपण याचा वापर करू शकतो आणि त्याच्यामध्ये घटक जे असणार आहेत त्याबद्दलची देखील माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, Melody Duo हे बुरशीनाशक बायर या कंपनीचं येतं, जी की मार्केटमधील एक नामांकित कंपनी आहे. कृषी निविष्ठा पुरवणारी जी कंपनी आहे, टॉपच्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये ही कंपनी येते. घटक जर शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहिला तर आयप्रो व्हॅली कार्प 5.5% प्लस प्रॉपिनेप 61.25% WP फॉर्मेशनमधील हे बुरशीनाशक येतं, म्हणजे पावडर फॉर्मेशनमध्ये तुम्हाला हे बुरशीनाशक मिळतं. दोन प्रकारचे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट असल्यामुळे कार्यपद्धती अत्यंत जबरदस्त आहे. मॉडर्न फंजीसाईड आहे, म्हणजे नवीन आधुनिक टेक्नॉलॉजी याच्यामध्ये वापरलेले असल्यामुळे जबरदस्त रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. जे काय वेलवर्गीय पीक आहेत, जसं की कलिंगड असेल, खरबूज असेल, काकडीवर्गीय पीक असेल, कारले असतील, त्याचबरोबर दोडके असतील, याच्यामध्ये जो डाउनी मिल्ड्यू किंवा करप्याचा प्रादुर्भाव होत असतो त्याच्या नियंत्रणासाठी आपण याचा वापर करू शकतो. अत्यंत जबरदस्त रिझल्ट देणारं डाउनी मिल्ड्यूसाठी तर अत्यंत जबरदस्त रामबाण बुरशीनाशक आहे, ज्याचा वापर तुम्ही प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह अशा दोन्ही पद्धतीने करू शकता. प्रिव्हेंटिव्ह म्हणजे रोग येण्याच्या अगोदर आणि क्युरेटिव्ह म्हणजे रोग आल्याच्या नंतर, म्हणजे पिकावरती रोग जरी आला असेल त्याच्या नियंत्रणासाठी देखील तुम्ही वापर करू शकता आणि पिकावरती रोग येऊ नये म्हणून देखील वापर करू शकता. शक्यतो बुरशीनाशकाचा चांगला रिझल्ट येण्यासाठी किंवा पिकाचं अधिक उत्पादन येण्यासाठी बुरशीनाशकांचा वापर हा प्रिव्हेंटिव्ह आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे रोग येण्याच्या अगोदरच घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या पिकाचं कुठल्याही प्रकारचं नुकसान त्या ठिकाणी होत नाही. सर्वात महत्त्वाचं याच्या वापराबाबतचं तर एकरी जे प्रमाण आहे 600 ग्राम 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन तुम्ही प्रति एकर याची फवारणी करू शकता किंवा 3 ग्राम प्रति लिटर घेऊन याची फवारणी करू शकता. म्हणजे तुमचा पंप 16चा असेल किंवा 20 लिटरचा असेल किंवा 200 लिटरचा असेल, त्या पद्धतीने कॅल्क्युलेट करून तुम्ही हा डोस घेऊ शकता. एकरासाठी 600 ग्राम 200 लिटर पाण्यामध्ये असा हा डोस आहे आणि एका लिटरसाठी 3 ग्राम या पद्धतीने तुम्ही याची फवारणी करू शकता. अधिक माहितीसाठी ज्यावेळेस तुम्ही बुरशीनाशक खरेदी करणार आहात त्याच्यासोबत एक लिफलेट येईल, त्याच्यावरती देखील सविस्तर माहिती तुम्ही वाचू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर Digital Yuva Shetkari या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जी शेतीविषयक आधुनिक माहिती आपण देत असतो ती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. धन्यवाद.